पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत कोळवाडी गावात मंजूर करण्यात आलेल्या विकास कामांची यशस्वी पूर्तता झाली आहे. या कामांमध्ये अंतर्गत गटार आणि रस्त्याचे काँक्रिटीकरणाचा समावेश असून यासाठी तब्बल 50 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. या पूर्ण झालेल्या विकास कामांचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या शुभहस्ते गुरुवारी करण्यात आले. कोळवाडी गावातील अंतर्गत रस्ते आणि गटारांची दुरवस्था झाली होती, त्यामुळे ग्रामस्थांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत होते. आमदार प्रशांत ठाकूर यांनी गावकऱ्यांच्या या अडचणींची दखल घेत जिल्हा वार्षिक योजनेतून 50 लाख रुपयांचा निधी मंजूर केला. या निधीतून गावात दर्जेदार अंतर्गत गटार आणि रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्यावेळी अरुण शेठ भगत यांनी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या कामाचे कौतुक केले. तसेच आमदार प्रशांत ठाकूर नेहमीच आपल्या मतदारसंघातील नागरिकांच्या समस्यांसाठी तत्पर असतात. कोळवाडीतील हे विकास काम त्यांच्या प्रयत्नांचेच उत्तम उदाहरण असल्याचे सांगून भारतीय जनता पक्ष नेहमीच विकास कामांना प्राधान्य देतो, त्यामुळे आगामी काळातही आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामे पूर्ण केली जातील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कामाच्या उद्घाटनावेळी भाजपचे तालुका सरचिटणीस प्रल्हाद केणी, भूपेंद्र पाटील, नाथाशेठ आगलावे, कृष्णाशेठ पाटील, रामशेठ पाटील, अंकुश पाटील, दीपक उलवेकर, जीवन सांगाडे, डॉक्टर संतोष आगलावे, भास्कर आगलावे, सुरेश आगलावे, सोपान आगलावे, गजानन भोईर, भगवान दरे, दगडू आगलावे, रामचंद्र म्हात्रे, डॉक्टर समीर आगलावे, बळीराम नाईक, योगेश आगलावे, प्रकाश आगलावे, महेंद्र आगलावे, गजानन आगलावे, जनार्दन आगलावे यांच्यासह कोळवाडी ग्रामस्थ मंडळाचे सदस्य आणि मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते. गावकऱ्यांनी या विकास कामाबद्दल समाधान व्यक्त केले असून आमदार प्रशांत ठाकूर आणि भारतीय जनता पक्षाचे आभार मानले आहेत.
तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही एक अतिशय चांगलं काम कॉन्ट्रॅक्टर करून करून घेतलं. माझे काम कमी पैसे टाकले होते, परंतु नंतर पुन्हा 15 लाख या ठिकाणी वाढवून द्यायला लागले आणि म्हणून हे काम अतिशय चांगल्या पद्धतीचं झालेलं आहे. मी गाववाल्यांना विनंती करेन की आपल्या गावातली कामं आहेत, आपण सुटवायला पाहिजे. एकदाच काय सगळी कामं होत नसतात. जसा हा निधी येईल तशा पद्धतीचा कामं आपण सर्व गावांमध्ये घेत असतो आणि म्हणून प्रत्येक गावाचा विकास कसा होईल या दृष्टिकोनातून आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या बरोबर आम्ही मंडळी सर्व या ठिकाणी याचा विचार करत असतो आणि म्हणून आपल्या या पनवेल ग्रामीण भागामध्ये विकासाची गंगा आपल्याकडं आलेली आहे आणि सर्व गावांमध्ये चांगली चांगली कामं आपण या ठिकाणी करत आहोत. आज जर आमदार प्रशांत ठाकूर साहेबांवर बद्दल सांगायचं झालं तर आज आपण हा रस्ता बघतो, हा रस्ता संपूर्ण कॉन्क्रीट करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे.
म्हणजे असली मोठी मोठी कामं संपूर्ण म्हणजे शेडूल फाटा तो असू दे, तो काम चालू आहे, या ठिकाणी चालू आहे. धुंद्रा या नेरेपाडा, नेऱ्यापासून पुढं ते कामसुद्धा चालू आहे. म्हणजे सर्व ठिकाणी अतिशय मोठी मोठी कामं कॉन्क्रीट करण्याची या ठिकाणी चालू आहेत आणि म्हणून मी त्यांना आपणा सर्वांच्या वतीनं मनापासून धन्यवाद देईन.